मी वर्षाराणी मगर, माझा मुलगा हा विराज मगर आहे. हा आता सध्या पाचवीला शिकत आहे आणि मी पण एक शिक्षिका आहे. पण माझ्या मुलामध्ये अशा त्याच्या वातावरणात अशा निगेटिव्ह भावना आल्या होत्या आणि तो नाव सांगायचं म्हणलं तरी रडायचा, बोलायचं म्हणलं तरी आईवडिलांशी बोलायचं म्हणलं तरी घाबरायचा. त्याचा कॉन्फिडन्स लेवल पूर्ण लो होता आणि सगळं निगेटिव्ह, म्हणजे काही गोष्टी करायला सांगितलं की तो म्हणायचा मला नाही जमणार, मी नाही काहीच करू शकत नाही म्हणायचा. एखादं काम सांगितलं तरी नको, घाबरायचा. पण आम्ही ॲडमध्ये बघितलं की ब्रेन पॉवर डेव्हलपमेंटचा कोर्स. मग आमचं पहिल्यांदा सुरुवातीला असंच म्हणणं होतं की असं काही होऊ शकत नाही, असं काही बदलू शकत नाही, असा कुठं कोर्स असतो का की मुलं बोलतील किंवा त्याचा आत्मविश्वास वाढेल. आत्तापर्यंत कधी वाढला नाही. आणि आम्हाला बरेच जणांनी सजेशन दिलं की तुमच्या मुलात काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुम्ही डॉक्टरांना दाखवा, मेंदूच्या डॉक्टरांना दाखवा किंवा दवाखाना करा. पण आम्हाला खरंच डॉक्टरांची गरज होती, ते पण मनांच्या डॉक्टरांची गरज होती आणि ते आम्हाला राऊत सरांच्या रूपाने भेटले. मी राऊत सरांचा आणि त्यांच्या टीमचं खरंच खूप आभारी आहे आणि धन्यवाद देते त्यांना की त्यांच्यामुळे माझ्या मुलामध्ये भरपूर सुधारणा झाली. पहिल्या सेशनमध्ये तो नाव सांगताना रडत होता, पण आज चौथ्या सेशनमध्ये त्यांनी 1-2 मिनिटाचं स्वतःबद्दल त्यांनी माहिती सांगितली आणि पुढे तो पोलीस ऑफिसर बनणार आहे हे त्यांनी कॉन्फिडन्सने सांगितलं आणि आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करणार आहे हा पण तो बोलला. आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. आणि त्याच्या अभ्यासात पण पेपर बघितला की तो रडायचा. मी एक शिक्षिका असून मला वाटायचं कसं काय असं हो, म्हणजे मी इतकं असून सुद्धा माझ्या मुलाला कसं असं असेल. पण आता त्यांनी इतक्या छान मार्काने पास झालाय, त्याचे पप्पा आणि आम्ही इतकं खुश आहोत की खरंच हा बदल आम्ही आयुष्यभर कधीच विसरणार आहोत. एवढं आम्ही म्हणजे म्हणायचो की आम्हाला कधी वाटलंच नव्हतं की एवढा चेंज होईल, तो इतक्या थोड्या दिवसात झालाय आणि इथून पुढं पण होईल. आणि मी माझ्या शाळेत माझ्या सहकाऱ्यांना सगळ्यांना ह्या कोर्सबद्दल माहिती दिली आणि आपल्याला खरंच गरज आहे आपल्या मुलांच्या अंतर्मनात डोकून बघायची. त्याला वातावरण पण तसंच भेटलं, त्याच्या शाळेत पण तसंच भेटलं, घरी पण तसंच भेटलं आणि त्याच्यावर पूर्ण निगेटिव्हिटी झाली. पण सरांनी एक 15 दिवसात त्याची निगेटिव्हिटी पूर्ण बाहेर काढली. 99% तो आता इतकं पॉझिटिव्ह बोलतो आणि विचारलं ना तुझे आवडते शिक्षक तर राऊत सरांचं नाव सांगतो, काही झालं तर आमच्या सरांना बोल म्हणतो. एवढं म्हणजे त्यांनी हे केले ना की खरंच मी त्यांच्या टीमचे खूप आभारी आहे आणि मला वाटतं सगळ्यांनी हा कोर्स जॉईन करावा. आणि मोठ्यांसाठी सुद्धा, म्हणजे मी सुद्धा डिप्रेशनमध्ये होते कधी काळी, मी लास्ट स्टेजला जाऊन आलते, म्हणजे डिप्रेशन असेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम असेल. ॲक्च्युली कोरोनाच्या काळात मी ॲम्ब्युलन्सने सोलापूरपर्यंत गेलते आणि तिथून माघारी येईन अशी मला पण गॅरंटी नव्हती आणि घरच्यांना पण नव्हती, पण मी तिथून बाहेर आले आणि आत्ता ह्याच्यासोबत मी मेडिटेशन वगैरे करते तर मला एवढं फ्रेश वाटतं आणि एवढं पॉझिटिव्ह थिंकिंग झाले. आजूबाजूला किती पण नकारात्मक शक्ती असू द्या, कोणी काही येऊन बोलू द्या, पण माझा पूर्णपणे त्याचं जे आहे ते पूर्ण कमी झालं आहे आणि मी सुद्धा फ्रेश राहते आणि तो सुद्धा विचारायला लागला की आई तू इतकी खुश कशी राहते, तर मी सांगितलं की तुझ्यामुळे मी खुश राहायला लागले. तुझं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मुलाबद्दल आम्हाला इतकी काळजी होती, पण ती काळजी पूर्ण कमी झाले. आणि आम्ही दोघं पण वेल एज्युकेटेड आहोत आणि आमचं म्हणजे व्यवस्थित आहे सगळं फायनान्शियली. पण आम्हाला फक्त एक टेन्शन होतं की माझ्या मुलाचं कसं होईल आणि ते पूर्णपणे सक्सेस झाले असं मला वाटतंय. आणि मी कायम ह्या टीमची ऋणी राहील आणि तिथून पुढं पण सरांनी असं सपोर्ट करावा अशी इच्छा व्यक्त करेन. Thank you sir.